को काटकर सीमेंट में डाला।
माईला कोंबड्याची टांग, हे काय घेऊन आलीस ग तू? अरे हे तुझ्यासाठी आणलंय. माईला तुझ्या खुळी बिळी झालीस का काय? माझ्यासाठी कशाला आणल्यास ग हे ड्रम? ते सगळं सोड, अगोदर तू याच्यात बसून बघ, तू याच्यात बरोबर बसतोस का नाही, काही लहान होतंय. कोंबड्याची टांग, मला काहीतरी गडबड दिसायला लागली आहे. माझं हृदय जोराने धडधड धडधड करायला लागलंय हे ड्रम बघून. काय विचार करायला लागलाय? लवकर बसून बघ की, लहान झालं की दुसरं बदलून आणतो. ए बाई, मला नाही बसायचं या ड्रममध्ये. कुठून घेऊन आलीस ना तिथं परत देऊन ये जा, मला नाही बसायचं याच्यात. ओ my darling, बसून तर बघा. ठीक आहे, बसून दाखवतो. चल ठीक आहे, याच्यात तर तू बरोबर बसलास. एक मिनिट थांब, बाहेर येऊ नकोस. कोंबड्याची टांग, आता तू काय करणार ग माझ्याबरोबर? काय नाही, आणखी जरा आत जाऊन बस की, तुझं तोंड पण याच्यात बरोबर बसतंय काय नाही. का, तू काय मला ह्याच्यात झोपवणार आहेस? अरे तसं नाही, उन्हाळा येणार आहे, ह्याच्यात पाणी भरणार मी, तू ह्याच्यात बसून आंघोळ करत जा, पाणी इकडे तिकडे जाणार नाही ना मग. काय ना काय तर गडबड आहे पप्या. पुन्हा विचार करायला लागलास तू, लवकर आत जा म्हणा. कोंबड्याची टांग, मी आत गेलो की तू कुठे तर वरती टोपण लावून सोडणार. मला तुझ्यावर विश्वास नाही आहे, कुठेतरी टोपण लावून सोडणार आणि मी दम घुटमळून मरणार. मी माझ्या बाबाचा एकच मुलगा आहे. अरे कसं बोलतोस रे, तुला माझ्यावर विश्वास नाही? माझ्यावर? चल लवकर आत जा, आत बघतो जरा तुझं तोंड पण आत बसतंय का नाही बरोबर.
तू पुन्हा काय विचार करायला लागलायस? पटकन आत जा, मला बघायचं आहे तुझं तोंड पण ह्याच्यात जाते का नाही बरोबर. अरे बाई, हे ड्रम तू माझ्यासाठी आणलायस काय पाणी भरण्यासाठी आणलायस? अरे हे ड्रम मी तुझ्यासाठी आणलंय. खरं म्हणजे मला कळना झालंय तू हे ड्रम कशासाठी आणलायस, माझ्यासाठी का आणलायस? अरे ये, कितीदा सांगू तुला, उन्हाळा येणार आहे, याच्यात बसून तू रोज आंघोळ करत जा. कळेना झालंय तुला एकदा सांगितलेलं? ए बाई, ए बाई, मी बारडीमध्ये आंघोळ करतो, मला नाही आंघोळ करायचं या ड्रम फिरममध्ये. हे ड्रम तू परत घेऊन जा आणि पैसे घेऊन ये, आमच्याकडे तसं पण लई पैसे नाही आहेत. अरे पप्या, तू काय करायला लागलायस या ड्रममध्ये? हे ड्रम, अरे ही तुझी वहिनी घेऊन आली आहे बघ माझ्यासाठी. मला म्हणते ह्याच्यात तुम्ही रोज आंघोळ करत जावा. मला काहीच कळना झालंय की ही ड्रम कशासाठी घेऊन आली आहे. माझं तर डोसकंच काम करणा झालंय. अरे पप्या, मला तर वाटतंय आता पुढचा नंबर तुझंच आहे बघ. म्हणजे म्हणजे काय काय म्हणायचं आहे तुला? म्हणजे म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की पुढचा नंबर तुझाच आहे आंघोळ करायचा. हे ड्रममध्ये बसून तू रोज आंघोळ करत जा. कोंबड्याची टांग, हे ड्रममध्ये कोण आंघोळ करतोय रे बसून? सगळीजणी तर बारड्यामध्ये आंघोळ करतात आणि हे ड्रममध्ये कोण आंघोळ करतोय? अरे ते सगळं सोड, तू लवकर बस या ड्रममध्ये. चल आत चल. नाही, मी नाही जाणार आत, मला तुझ्यावर विश्वास नाही. मी आत गेलो आणि तू वरून टोपण लावून सोडलीस तर? अरे हे कसलं बोलायला लागलायस तू? तुझं आणि माझं 7 जन्मांचं नातं आहे, लगीन केलंय मी तुझ्याशी, तुझ्याबरोबर असं काही करणार मी? मी टोपण बिपण काय लावणार नाही, तुझी शपथ, तू फक्त आत जा. अरे पप्या, बस की आता, वहिनी तुझी शपथ घ्या लागली. कोंबड्याची टांग, ये इकडे, तूच बस इथं. का रे, का का मी का बसू? वहिनी तुझ्यासाठी आणली ड्रम, तुझ्यासाठी, माझ्यासाठी नाही. नको नको, ये ये, तूच बस या ड्रममध्ये, तूच आंघोळ कर, ये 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 इकडं.
राम राम सत्य है, सत्य है भाई, सत्य है, राम राम सत्य है.
कोणी मेले रे म्हातारे? कशाला उगाचच बोंबला लागलायस?
अरे पप्प्या, हे ड्रम लई भारी आहे रे, बरोबर तुझ्या साईजच आहे बघ.
ये मग ये, तू बसून बघ, ये इकडे ये बस.
नाही रे बाबा, मी तुझे हात जोडतो, ह्या ड्रमच्या समोर सुद्धा येणार नाही मी.
का रे म्हाताऱ्या, ह्या ड्रमने असं काय केलंय तुझ्याबरोबर?
तुला नाही माहित? थांब तुला दावतो.
को काटकर सीमेंट में डाला।
अरे फुकणे, म्हणून हे ड्रम आणले असं माझ्यासाठी. थांब तुला आता धावतोच. थांब गे फुकणे थांब, आज तुला मी सोडणार नाही. तू लई दमवली मला, माझ्यासाठी आणले असं ड्रम. थांब तुलाच त्या ड्रममध्ये घालतो. कोण आहे तो भाड्या ज्या संग मिळून तुम्हाला मारणार आहेस? सांग मला आत्ताच्या आत्ता सांग पहिला. नाही हो नाही, मी ते ड्रम पाण्यासाठी आणलं होतं, तुमच्यासाठी नाही आणलं होतं. उगाच माझ्या मागे लागू नका हो, मी नाही हो त्याच्यासाठी ड्रम आणलं. थांब ग एक खेबडे, थांब तू थांब, पळा लागल्यास कुठं? आज तुलाच मी त्या ड्रममध्ये गाडूनच सोडणार. अरे देवा वाचवा मला. अरे नाही रे, मी तुझ्यासाठी नाही आणलं होतं रे, मी पाणीसाठी आणलं होतं. आणि तुम्ही काय बघा लागलाय? सगळ्या नवऱ्यांनी पहिला निळा ड्रम बाहेर काढून टाका घरातल्या आणि आपल्या बायकांना जरा हातात ठेवा आणि सबस्क्राईब करून जावा.